नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रावर अतिमुसळधार पावसासह आणखी एक मोठं संकट आलं आहे आणि सहा जिल्ह्यांना हाय अलर्ट देखील देण्यात आला. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये I am डीकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. विदर्भात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाकडून भंडारा, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यामध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला. तर दुसरीकडे अमरावती, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या काळात चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महाराष्ट्रासह इतर राज्यांना देखील पावसाचा इशारा देण्यात आला. मध्य प्रदेश, छत्तीसगड, सिक्कीम आणि जम्मू काश्मीरच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पाऊस पडण्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. मात्र हवेत गारवा निर्माण होऊन उष्णतेपासून नागरिकांना दिलासा मिळू शकतो. या सर्व पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.